नमस्कार शाळेतील एका विद्यार्थ्याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर केलेलं भाषण ऐकून तुमच्याही अंगावर येईल सरकन काटा व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला आर मराठी न्यूज चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की समोर उभा राहतो तो, तो म्हणजे महाराष्ट्र महाराजांनी कोणती जात पाहिली नाही ना, ना कोणता धर्म पाहिला नाही एक एक माणूस जमवत स्वराज्य उभा केलं याच छत्रपती बद्दल कोल्हापूर जिल्ह्यातील एका विद्यार्थ्यानं केलेलं भाषण सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा सुवर्ण आजचा महाराष्ट्र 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 म्हणजे काय महाराष्ट्र म्हणजे जिजा उंच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र सईचा कुकवाना भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र जगत गुरु तुकोबरायांच्या भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र कायम आठवणीतला भार म्हणजे महाराष्ट्र कर्तृत्वाच्या सरीनं हिरवागार झालेला रानमाळ म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र खर तर आज महाराष्ट्राचे काय प्रस्थल आहे सगळ्या टायरवाले केअरचे चे बांधकामवाले युपीचे गवंडवाले बिहारचे सुतारवाले राजस्थानचे हॉटेल सगळी दक्षिणातांकडे साहेब ही तो काम करतात या महाराष्ट्रात येऊन याचं मला मुळीच वाईट वाटत नाही पण आमच्या महाराष्ट्रातली पोर कॉलेजच्या कट्ट्यावर बसायचं त्यांना सांगा आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म लालोय या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुठल्या ऐऱ्या घेऱ्यानं किंवा लुंग्या सुंग्याने लिहिल्या नाही या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय शाळांच्या डाफांनी घोड्याच्या टापांनी ढगाच्या गडगडाने डोंगराच्या हिरव्या पिव्या शालीना सह्याद्रीच्या नालीनं सुखानं मरत म्हणून घोडकिंडीची पावन खिंड करणारा बाजी प्रभू काय मानेवरती तीक्ष्ण डोका असताना देखील बचेंगे तो और भिडेंगे म्हणा दत्ताजी शिंदे काय या महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणारा तानाजी मालुसरे काय या महाराष्ट्राच्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शत्रुला पाण्यामध्ये दिसणारे संताजी धनाजी काय हा तर महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे तुमच्या तरुण पिढ्यांना तुम्ही समजावून सांगा आपण असं सा तो सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं चालायचं कसं बोलायचं कसं वागायचं कसं पण आजच्या जन्माला आलेल्या पोराला सांगावं लागतं की बाबा रे या महाराष्ट्राच्या मातीसाठी या शिवरायांनी आपला प्राण अर्पण केलाय आता तुला जीव द्यायची गरज नाही या मावळ्यांनी या मातीसाठी आपला रक्ताचा अभिषेक घातलाय तुला गरज नाही पण या मावळ्यांनी जे बलिदान दिले ती बलिदानाची जाणीव आपल्याला ठेवायला पाहिजे आणि बलिदानाची जाणीव ठेवण्याचे मार्ग कोणते छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना डोक्यावरती घेऊन मिरवणं असं मला वाटत नाही तर या महापुरुषांना डोक्यावरती घेऊन मिरवणे आधी त्यांना हृदयात मिरवावे लागेल आधी तर किती आई बाप आहेत ज्याने आपल्या पोरांना सांगितलं घाबरायचं नाही लढायचं शिवाजीराजे बघ संभाजीराजे बघ आयुष्यात कितीतरी संकटे आली पण पहाडासारखा कोलादी पुरुष आयुष्यात येणाऱ्या संकटापुढे आपली छाती काढून बारा किती आई वडिलांनी आपल्या मुलांना संभाजी महाराजांचा इतिहास सांगितला किती आई वडिलांनी आपल्या मुलांना छत्रपती शाहू महाराजांचा सा इतिहास सांगितला जगात असा एकमेव राजा होऊन गेला की ज्याच्या दरबारात एकदा ही एकही नृत्यांगना नाचलेली नाही हा जगातला एकमेव राजा आहे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक स्त्री ही माझ्या मराठ्यांच्या घरातली देवता आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आऊसाहेबांनी म्हणजे आमच्या मासाहेब जिजाऊने आम्हाला सांगितलं की प्रत्येक स्त्री ही मराठ्यांच्या या स्वराज्यातल्या घरातल्या माझ्या माय आहे तिला माझ्या या स्वराज्यामध्ये आदराच स्थान आहे पण त्याच महाराष्ट्रातल्या मराठी मावळ्यांनी